जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा हरिपाठ पाहतोय. आज पाहता पाहता या हरिपाठाचाही शेवट आला. आज आपण या हरिपाठातील शेवटचे दोन अभंग पाहूया. अभंग क्रमांक 32 आणि अभंग क्रमांक 33. आत्तापर्यंत आपण तुकाराम महाराजांचा जो हरिपाठ पाहिला त्यामध्ये तुकाराम महाराज वेगवेगळ्या पद्धतीचा उपदेश करतात. कधी ते आपल्याला भक्ती करायला शिकवतात, कधी ते आपल्याला भाव कसा धरायचा ते शिकवतात, आपल्याला पूजा कशी करायची हेही शिकवतात. पूजा करताना आपला भाव कसा पाहिजे, आपलं समर्पण कसं पाहिजे, आपल्या मनाला, आपल्या चित्ताला, आपल्या बुद्धीला आपण भगवंताचं वळण कसं लावलं पाहिजे, हे सगळं ते आपल्याला सांगतात. तुकाराम महाराज आपल्याला खऱ्या अर्थानं शरण कसं जायचं हेही शिकवतात. तुकाराम महाराज हरिपाठामध्ये भगवंताची जी मानस पूजा करतात ती पूजा इतकी सुंदर आहे, इतकी अलौकिक आहे की ती कधी संपावी असं वाटतच नाही. पूजेला उपचारांपासून सुरुवात करत करत शेवटी ते आरती करतात आणि भगवंताची प्रार्थनाही करतात. प्रार्थना करून तुकाराम महाराज थांबत नाहीत, ते तसंच भगवंताला न्याहाळत बसतात. पहा, म्हणजे आधी भक्तिभावानं पूजा केलेली आहे. पूजा करताना आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी सगळं ते भगवंताच्या पायी वाहून देतात. म्हणजे पूजा करताना आणखी भक्ती वाढलेली आहे. आधीच त्यांच्यापाशी असलेली भक्ती पूजा करताना आणखी आणखी उत्कट होत जाते आणि शेवटी ते त्या भक्तीमध्ये चिंब भिजून भगवंताकडे पाहत राहतात. पाहत पाहत ते भगवंताचं कौतुक करायला लागतात. कशा पद्धतीनं कोणतेही शब्द, कोणत्याही उपमा भगवंताला पुऱ्या पडत नाहीत हे ते आपल्याला सांगतात. रामकृष्ण परमहंस कालीमातेची पूजा करायचे. कालीमातेचे ते पुजारीच होते, पण ते सर्वसामान्य नव्हते, महान अधिकाराचे होते. कालीमातेला पूजा करताना ते अक्षरशः रडत असायचे, भावोत्कट स्थितीमध्ये असायचे. मूर्तीशी एकरूपत्व झाल्यामुळं कधीकधी ते पूजा स्वतःचीच करून घ्यायचे. म्हणजे कालीमातेला व्हायची फुले स्वतःच्याच डोक्यावर व्हायचे, कालीमातेला भरायचा मळवट स्वतःच भरून घ्यायचे.
स्वामी विवेकानंदांनी एकदा त्यांना विचारले की कालीमाता तुमच्याशी बोलते हे खरं आहे का? रामकृष्ण त्यावर म्हणाले, अरे तू आणि मी बोलतो हे खरं म्हणजे खरं नाही, कालीमाता बोलते हे सत्य आहे. भावोत्कट आणि भक्तीमध्ये भिजलेले रामकृष्ण जसे होते तसेच तुकाराम महाराज आहेत. तुकाराम महाराज भगवंताच्या प्रेमात इतके बुडालेले आहेत की त्यांच्यामध्ये आणि भगवंतामध्ये खरं पाहता काहीही फरक नाही. तुकाराम महाराजांच्या गाथेला पाचवा वेदही म्हणतात. तुकाराम महाराजांनी वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये जे सांगितले ते अगदी सोप्या भाषेत अभंगांमधून लोकांना सांगितलं. अर्थात त्या काळी ते लोकांना रुचलं नाही. लोकांनी त्यांच्याविरुद्ध तक्रार केली आणि काशीहून रामेश्वर भट्ट आले. त्यांनी तुकाराम महाराजांना सांगितले की तुमचे अभंग बुडवून टाका. तुकाराम महाराजांनी आज्ञा प्रमाण मानून अभंग बुडवले. नंतर उपासाला बसले आणि भगवंतांनी साक्षात त्यांचे अभंग परत दिले. असे तुकाराम महाराज आणि त्यांचा हा अधिकार पाहून ज्यांनी त्यांना शिक्षा दिली असे रामेश्वर भट्ट त्यांचेच शिष्य झाले. रामेश्वर भट्ट त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा. जो भगवंत तेच तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराज तेच भगवंत. असे तुकाराम महाराज जेव्हा पूजा करत असतील तेव्हा काय सोहळा होत असेल याची कल्पना करा. ते या हरिपाठामध्ये क्रमबद्ध पद्धतीने पूजा सांगतात. पूजा करून भगवंताकडे न्याहाळतात, त्याची प्रार्थना करतात. असे हे 31 पर्यंतचे अभंग आहेत. पण आत्ताच्या 32व्या अभंगात ते भगवंताच्या पूजेनं काय साध्य होतं त्याचं वर्णन करतायत बरं का. हा अभंग अतिशय गहन असा आहे. या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, त्रिगुण आटीव वाचेचा पसारा, पडेल विचारा सर्व रस. आदिमध्यांती नाही अवसान, जीवनी जीवन मिळून गेले. रामकृष्ण नाम माळ ही साजिरी, ओविली गोजिरी करणी मनी. तुका म्हणे तनु झाली हे शीतळ, आवडी सकळ ब्रह्मानंदे. परमार्थ साधनेतील अत्यंत उच्च अशी ही अवस्था आहे. भगवंताच्या भक्तीमध्ये स्वतःचा पूर्ण विसर पडल्यानंतर आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार याचं भगवंताच्या पायी पूर्णपणे समर्पण झाल्यानंतर गुरुकृपा जेव्हा होते तेव्हा साधकाला अशी दशा प्राप्त होते. आणि म्हणूनच तुकाराम महाराजांनी हा अभंग पूजा आणि पूजेनंतरची प्रार्थना वगैरे झाल्यानंतर ठेवलाय.
या अभंगामध्ये साधकाची जी दशा तुकाराम महाराज सांगतायत ती आपण समजून घेऊया. पहिल्या ओळीत ते म्हणतात, त्रिगुण आटीव वाचेचा पसारा, पडेल विचारा सर्व रस. असं साधकाचं होईल असं ते म्हणतात. आता या अवस्थेला पाहताना त्रिगुण पाहणं गरजेचं आहे. अर्थात जेव्हा आपण माऊलींचा हरिपाठ पाहिला त्यावेळी त्रिगुण, निर्गुण वगैरे विषय आपण विस्तृतपणे पाहिलेले आहेत, तरी पुन्हा एकदा त्याला स्पर्श करूया. आपण रज, तम, सत्व या त्रिगुणांनी बनलेलो आहोत. आता आपण बनलोय म्हणजे काय बनलंय? आपल्याला आरशामध्ये शरीर दिसतं आपलं, तसंच इतर वस्तूही दिसतात. समजा माझ्या हातामध्ये पेन आहे तर ते पेनही आरशामध्ये दिसतं, तसाच माझा देहही आरशामध्ये दिसतो. आता जो देह मला आरशामध्ये दिसतो तो सुद्धा त्रिगुणांनी बनलेला आहे. पण फक्त त्रिगुणांनी बनलेला तो नाही आहे. त्या त्रिगुणांच्या जोडीला तिथे पंचमहाभूते सुद्धा आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. हे जे त्रिगुण आहेत या त्रिगुणांनी देह बनलाय असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्या त्रिगुणांचं अस्तित्व देहामध्ये आहे हा अर्थ उघड आहे. बरं, असं आहे का की देहामध्येच फक्त त्रिगुण आहेत? त्रिगुण चराचर सृष्टीमध्ये व्यापून आहेत. आपण ज्या पृथ्वीवरती राहतो त्या पृथ्वीवर असलेले यच्च यावत जीव किंवा यच्च यावत गोष्टी, मग त्या निर्जीव का असेनात, दगड, माती, झाडे, फळे, फुले, प्राणी, पक्षी सगळ्यांमध्ये त्रिगुण आहेत. याला तुकाराम महाराज आटीव पण म्हणतात. आटीव म्हणजे एखादी गोष्ट घट्ट करणे किंवा आटवणे. जसं साखरेचा पाक केला की मग तो घट्ट होतो, किंवा दूध आटवलं की ते घट्ट होतं. तसं आपला हा जो देह बनलेला आहे किंवा ही जी यच्च यावत सृष्टी आहे, इतकंच काय संपूर्ण जे ब्रह्मांड आहे त्या ब्रह्मांडामध्ये त्रिगुण हे दाटून आहेत, आटीव पद्धतीने आहेत. अर्थातच या त्रिगुणांच्या आधारावरती ही सृष्टी आहे असं आपल्याला भासमान होतं. आता इथे भासमान असा शब्द अशाकरता वापरला कारण त्रिगुण आपल्यामध्ये आणि सृष्टीमध्ये आहेत हे खरं आहे, पण त्रिगुणांमुळे ही सृष्टी आहे का? तर नाही. त्रिगुणांना चालवणारा सुद्धा एक त्रिगुणांच्या मागे आहे आणि तो म्हणजे आत्मा आहे. तोच खरा देव आहे आणि तोच देव आपल्या आतही अधिष्ठित आहे. त्याला आपण आपलं आत्मस्वरूप असं म्हणतो.
तुकाराम महाराज या पहिल्या ओळीमध्ये सांगतायत, हा जो त्रिगुणाचा अटीव पसारा आहे तो पसारा साधकासाठी उरत नाही. त्याचा विचार, विचार याचा अर्थ कल्पना बरं का. विचार या शब्दाचे बरेच अर्थ आहेत. जसं की माझ्या मनात एक विचार आला असं आपण म्हणतो, पण विचार याचा कल्पना म्हणून पण एक अर्थ आहे, तोच इथे लागू पडतो. तुकाराम महाराज म्हणतायत, या त्रिगुणाचा जो विचार आहे, या विचारापासून मी त्रिगुणांनी युक्त असा जीव आहे या कल्पनेपासून साधक बाजूला होतो, म्हणजेच त्याच्या जीवभावातून तो बाहेर पडतो. आता हे जरा आपण नीट समजावून घेऊया. शास्त्र असं सांगतं की आपल्या शरीरामध्ये 70-75% पाणी आहे. पण म्हणून पाणी म्हणजे आपलं शरीर आहे का? आपल्या शरीरात धातू पण आहेत, जसं की लोह आहे, सोडियम आहे वगैरे. तसंच आपल्या शरीरामध्ये हाडं आहेत, कॅल्शियम आहे. पण हे सगळं म्हणजे आपलं शरीर आहे का? आता हे शरीर जेव्हा मृत होतं त्यावेळी तिथे हाडं पण आहेत, रक्त पण आहे आणि तिथे स्नायू पण आहेत. पण ते स्नायू चलनवलन करत नाहीत, ते रक्त शरीरामधून फिरत नाही. पाणी तिथे आहे, पण त्या पाण्याचा शरीराला काहीही उपयोग नाही. आपलं रक्त, पाणी, हाडं, स्नायू सगळे तिथेच राहतात आणि कुजून जातात जर माणूस हा मृत असेल. याचा अर्थ असा की जरी देह तत्वांनी बनलेला असला तरी तत्वांना चालवणारा तिथे कोणीतरी आहे, म्हणून देहाला किंमत आहे. हीच गोष्ट त्रिगुणांच्या बाबतीतही लागू पडते की त्रिगुणांमुळे देह बनलेला आहे खरा आहे, पण त्या त्रिगुणांना चालवणाराही तिथे कोणीतरी आहे, म्हणून ते त्रिगुण देहामध्ये वावरतायत. आणि हाच न्याय यच्चयावत सृष्टीला आणि ब्रह्मांडाला लागू आहे. सर्व तत्वे सृष्टीमध्ये आहेत. पाणी आहे, तेज आहे, वायू आहे, आकाश आहे, तसेच त्रिगुणही आहेत. पण त्यांना चालवणारा परमात्मा तिथे आहे, म्हणून विश्वाचं चलनवलन सुरू आहे, जसं आपल्या या देहाचं सुरू आहे. जो साधक देहामध्ये असतानाच या चलनवलन करणाऱ्या सत्तेला जाणतो, म्हणजेच स्वतःच्या आत्मस्वरूपाला ओळखून घेतो, तो साहजिकच या त्रिगुणांपासून, पंचमहाभूतांपासून वेगळा होतो. आता वेगळा होतो म्हणजे काय? आकाशात उडून जातो की जमिनीखाली गाडून घेतो स्वतःला? अहो, जमिनीखाली जरी गाडून घेतलं किंवा शरीर जरी भस्म झालं किंवा आकाशात जरी एखादा उडून गेला तरी तिथे पंचमहाभूतांपैकी कुठली तरी भूते आहेतच की. तर मग तो त्रिगुणांपासून, पंचमहाभूतांपासून वेगळा होतो म्हणजे काय? तर तो जाणीव रूपाने वेगळा होतो.
हाही विषय आपण थोडा समजावून घेऊया. थॉमस एडिसन म्हणून शास्त्रज्ञ होऊन गेले. सर्वांना नाव ऐकून माहीतच असेल. ते त्यांच्या अभ्यासामध्ये आणि शोधामध्ये इतके निमग्न असायचे की त्यांना कशाचं भान नसायचं. एक दिवस त्यांच्या आईने त्यांना खाण्यासाठी एक प्लेट शेजारी ठेवली. हे त्यांच्या अभ्यासात गर्क होते. नंतर त्यांचा मित्र तिथे आला, तो काहीतरी बोलला, त्याला भूक लागली म्हणून त्या प्लेटमधलं त्यानं खाल्लं आणि मग निघूनही गेला. नंतर एडिसनला वाटलं की बहुतेक मी खाल्लं असेन आईने जे मला दिलं ते. याचा अर्थ काय? ते त्यांच्या देहभावाला विसरलेले होते. त्यांना हे ध्यानातच नव्हतं की कधी कुणी आपल्या बाजूला आलं, त्यांनी काही खाल्लं किंवा नाही खाल्लं. ते आपले त्यांच्या अभ्यासात निमग्न होते. हे एक उदाहरणच आहे की आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीचा विसर पडू शकतो. मग आता असा विसर अभ्यास करताना जसा पडतो तसा आपल्याला झोपेतही पडतो. पण या अवस्थांमध्ये आपले मन जसेच्या तसे असते. आपली बुद्धी, आपले विचार हे जसेच्या तसे असतात. ते सुरू असतात, त्यांचं काम करत असतात. आणि हेच परमार्थामध्ये चालत नाही. सद्गुरुपदिष्ट साधनेनी साधक विस्मृतीमध्ये जातो, पण देहभावाच्या विस्मृतीमध्ये जातो. स्मृतीमध्ये तो आत्म्याच्या राहतो. ही एक अलौकिक अवस्था आहे बरं का. म्हणजे तिथे मन नाही आहे, त्यामुळे अर्थातच विचार नाही आहेत. बुद्धी नाही आहे, त्यामुळे अर्थातच तर्कही नाही आहे. तिथे फक्त आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण आहे. आता असं जेव्हा होतं तेव्हा साधकाला देहभावाचा विसर पडतो. आणि हा जो देहभावाचा विसर आहे यालाच तुकाराम महाराज म्हणतायत की त्याला विचाराचा, म्हणजेच जी कल्पना आहे त्रिगुणाची, त्या कल्पनेचा विसर पडला. त्या कल्पनेच्या, त्या त्रिगुणांच्या पलीकडे साधक गेला. स्थूल दृष्टीला तो साधक संसारातच दिसेल. जसं की gondavalekar maharaj देहात होते तेव्हा तुम्ही गोंदवल्याला गेलात तर ते तुम्हाला दिसतील. पूजा करताना, कीर्तन करताना, शेतात कामं करताना दिसतील. पण ते तिथे नाहीत. ते आहेत भगवंताच्या नामामध्ये. चर्मचक्षूंना जे दिसते ते फक्त त्यांचं शरीर आहे. अशावेळी ते कुठे आहेत? अर्थातच त्रिगुणांपासून, पंचमहाभूतांपासून, म्हणजेच प्रकृतीपासून लांब आहेत, बाजूला आहेत. दुसऱ्या ओळीमध्ये तुकाराम महाराज म्हणतात, आदी मध्य अंती नाही अवसान, जीवनी जीवन मिळून गेले. साहजिक आहे, वेगळेपणानं साधक राहिला नाही. जीवन म्हणजे आपल्या आत असलेलं भगवंताचं स्वरूपच आहे बरं का. आणि जीवन म्हणजे अधिष्ठाता जो परमात्मा तोच आहे.
आता इथे याचाही अर्थ आपण समजावून घेऊया. कसं आहे, नदीचा जिथे उगम असतो तिथेही पाणीच असतं आणि नदीचा जिथे मोठा प्रवाह असतो तिथेही पाणीच आहे. जसं की गंगेचा उगम जिथे आहे तिथे गंगोत्रीला पाणीच आहे, तीही गंगाच आहे. आणि हरिद्वारला जी मोठी वाहत येते ती पण गंगाच आहे. परमार्थामध्ये जिथे उगम होतो तिथेच प्रवाह मिसळला जातो. याचा अर्थ असा की ज्या आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावरती जीव जगत असतो त्या आत्मस्वरूपालाच जीव प्राप्त होतो. म्हणजेच जीव हा आत्मस्वरूपामध्ये विलीन होतो. याला तुकाराम महाराज जीवनी जीवन मिळून गेले असं म्हणतात. म्हणजे जीवरूपी असलेलं जीवन आत्मरूपी असलेल्या जीवनामध्ये मिसळून गेलं. आणि आत्मा कसा आहे? आदी, मध्य आणि अंत याच्या पलीकडचा आहे. आदी, मध्य, अंत या स्थिती आत्म्याच्या अधिष्ठानावरती आहेत. कारण आत्म्याला ना आदी आहे ना अंत आहे, त्यामुळे साहजिकच त्याला मध्यही नाही. आत्मा फक्त आहेच आहे असा आहे. शुद्ध अस्तित्व स्वरूपानं तो आहे. आणि या अस्तित्व स्वरूपावरती आदी, मध्य आणि अंत या तीन अवस्था आहेत. तुकाराम महाराज म्हणतात या तीन अवस्था राहिल्याच नाहीत, कारण जीवनामध्ये जीवन मिसळून गेलं. मी म्हणून आत्म्यापासून वेगळा राहिलोच नाही, भगवंतापासून निराळा असा राहिलोच नाही. या अवस्थेला तुकाराम महाराज साधनेची पण जोड देतात. ते नुसतं वर्णन करत नाहीत की ही अशी अवस्था आहे बरं का, इथे मी आहे. नाही, ते म्हणतात रामकृष्ण नाम माळ ही साजिरी, ओविली गोजिरी करणी मनी. भगवंताच्या नामाचं अखंड होणारं अनुसंधान हे अशा अवस्थेपर्यंत पोचण्याचं गमक आहे असं ते सांगतात. भगवंताचं नाम कधीतरी घेणं वेगळं आणि भगवंताच्या नामामध्ये अखंड राहणं वेगळं. जेव्हा ते म्हणतात रामकृष्ण नाम माळ ही साजिरी, ओविली गोजिरी करणी मनी, तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ आठवतो. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. भगवंताच्या नामामध्ये अनुस्यूतपणे म्हणजेच सहजपणे साधक राहायला लागतो. मुद्दाम केलेला तिथे जप नाही बरं का, जपाचीच अवस्था किंवा अजपाजपाची अवस्था. कबीर साहेब म्हणतात, ओठकंठ हाले नाही जिव्हा न करे काम, राम हमारा जाप करे हम बैठे आराम.
रामकृष्ण नामाची माळ ही अखंडपणे अंतरंगात सुरू राहिलेली ही अवस्था आहे. त्याला तुकाराम महाराज ओविली गोजिरी करणी मनी असे शब्द वापरतात. त्याला कारण आहे, भगवंताच्या नामाचा उपदेश आधी कर्णामधूनच होतो. म्हणूनच श्रवण भक्ती ही नवविधा भक्तीतली पहिली भक्ती आहे. तिथूनच भगवंताचा उपदेश अंतरंगामध्ये पाझरतो. भगवंताचं नाम आत झिरपतं आणि भगवंताचं नाम आत स्थिर झालं की मग अखंडत्वानं, अनाहुतपणे, अजपा स्वरूपाने ते प्रगट होतं. रामकृष्ण हे दोन शब्द आपल्या इडा आणि पिंगलेलाही दर्शवतात. तुकाराम महाराज म्हणतायत, नामस्मरणाच्या खोल साधनामध्ये किंवा ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये साधक श्वासाच्या मार्गाने आत शिरतो. जेव्हा ते असं म्हणतात त्यावेळी ते सुषुम्नेचा मार्ग सांगतात. इडा आणि पिंगला शांत झाल्यानंतर सुषुम्नेचा मार्ग आत खुला होतो आणि त्या उघडलेल्या सुषुम्नामधून साधक सहस्रदळामध्ये जातो. तिथे तो गेला की तो अखंड स्मरणामध्ये राहतो. तोपर्यंत साधकाची कधी स्मरण तर कधी विस्मरण अशी अवस्था असते. आपणही प्रयोग करून बघा. अगदी निश्चयानं जरी नामस्मरण करायला बसलं तरी काही मिनिटांनी आपलंच आपल्याला कळत नाही, पण आपलं लक्ष बाहेर गेलेलं असतं, नाम थांबलेलं असतं आणि विचार सुरू झालेले असतात. हे काही अखंड नाम नव्हे. अखंड नाम ही अवस्था आहे. या अवस्थेमध्ये साधक जेव्हा येतो तेव्हा त्याच्या नामस्मरणाला त्याच्या देहाची स्थिती आडवी येत नाही. साधक झोपलेला असेल, साधक जेवण करत असेल, साधक प्रातर्विधी करत असेल किंवा कुणाशी बोलत असेल, या सर्व अवस्थांमध्ये त्याचं नामस्मरण सुरू राहतं. असं माझं राहिलंय असं तुकाराम महाराज म्हणतात जेव्हा ते म्हणतात, रामकृष्ण नाम माळही साजिरी, ओविली गोजिरी करणी मनी. या अवस्थेचं वर्णन करताना पुढे ते म्हणतात, तुका म्हणे तनु झाली हे शीतळ, आवडी सकळ ब्रह्मानंदी. ही योगातील अनुभूती आहे बरं का. जो परमावस्थेला गेलेला साधक असतो त्याचं शरीर थंड असतं, पण मस्तक तेवढं गरम असतं. पुष्कळ उदाहरणं आहेत. जेव्हा शेगावच्या गजानन महाराजांनी देह ठेवला तेव्हा त्यांचा फक्त टाळू गरम होता, बाकी संपूर्ण शरीर थंड होतं. जवळ जे सेवक होते त्यांनी लोणी टाळूवरती ठेवलं आणि ते वितळलं.
आणखी एक उदाहरण म्हणजे परमहंस योगानंद. परमहंस योगानंदांनी सुद्धा जेव्हा देह ठेवला तेव्हा त्यांचं शरीर थंड होतं, पण मस्तक मात्र गरम होतं. कारण आपले प्राण असे योगी पुरुष, असे महात्मे आपल्या ब्रह्मस्थानी नेऊन ठेवतात. ही अवस्था अर्थातच उच्च प्रतीची आहे. नुसतं वर्णन करून किंवा ऐकून किंवा वाचून याची माहिती होणार नाही. हा अनुभवायचा विषय आहे. अर्थातच हा अनुभव तुकाराम महाराजांना आलेला आहे. म्हणूनच तर ते म्हणतात, तुका म्हणे तनु झाली हे शीतळ, आवडी सकळ ब्रह्मानंदे. अखंडत्वाची आवड त्या ठिकाणी आहे, कारण साधक हा आत्म्यापाशी स्थिर आहे आणि म्हणूनच तो आत्म्याच्या आनंदामध्ये आहे, ब्रह्मानंदामध्ये आहे. आपण ज्याला इंग्लिशमध्ये मूड स्विंग्स असं म्हणतो, म्हणजे आत्ता आनंदात आहे, नंतर काहीतरी मूड गेला म्हणून खट्टू आहे, नंतर उदासच आहे, कधी चिडलेला आहे, कधी खुश आहे, असे बदल अशा अवस्थेतल्या साधकामध्ये नाहीत. तिथं कसं आहे, आवडी सकळ ब्रह्मानंदे अशी अवस्था आहे. असा हा या हरिपाठातील पारमार्थिक उच्च अवस्थेचं वर्णन करणारा अभंग आहे. तुकाराम महाराज हा अभंग हरिपाठाच्या अगदी शेवटी शेवटी ठेवतात, पण त्यांची भक्ती पहा. हा अभंग सांगून ते हरिपाठ संपवत नाहीत. ते शेवटच्या अभंगामध्ये पुन्हा एकदा भगवंताला शरण जातात, त्याच्या पुढे लोळण घेतात, त्याला प्रार्थना करतात. तो अभंग आपण पाहूया. इतुके करी देवा ऐके हे वचन, समूळ अभिमान जाळी माझा. काय नम्रता आहे, काय भक्तिभाव आहे पहा. खरं म्हणजे परमार्थातील अत्युच्च अवस्था भोगणारे तुकाराम महाराज हे संत श्रेष्ठ आहेत, सदेह वैकुंठाला जाणारे असे आहेत. पण ते म्हणतायत, माझा अभिमान जाळा देवा. इतुके करी देवा ऐके हे गोष्टी, सर्व समदृष्टी तुझ देखे. सर्वत्र समदृष्टी मला प्राप्त व्हावी अशी ते कळवळून प्रार्थना करतात. इतुके करी देवा विनवितो तुझ, संत चरणरज वंदी माथा. संतांचा सहवास ते मागतायत बघा. gondavalekar maharaj सुद्धा हेच मागतात. त्यांच्या रामपाठामध्ये ते म्हणतात, मी न मागे धनसंपत्ती, मजन लगे वैकुंठ प्राप्ती, परी तुझ्या भक्तांची संगती मजो घडो सर्वदा. तुकाराम महाराज पुढे म्हणतायत, इतुके करी देवा ऐकी हे मात, हृदयी पंढरीनाथ दिवस रात्री.
माझं एवढं ऐक भगवंता, आता माझ्या अंतःकरणामध्ये तुझ्याशिवाय दिवसरात्र आणखी काहीही नको. भलतिया भावे तारी पंढरीनाथा, कुठल्याही पद्धतीनं का होईना पण माझा उद्धार कर देवा, असं ते म्हणतात. तुका म्हणे आता शरण आलो. असा हा अलौकिक हरिपाठ आहे. भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य, मनाच्या अवस्था, चित्ताच्या अवस्था, साधनेतील मर्म, साधनेतील नियम, वागावं कसं, बोलावं कसं, आचरण कसं ठेवावं, अशा एक ना एक अनेक गोष्टी तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. संत वाङ्मय जर खऱ्या अर्थानं पाहिलं, खऱ्या अर्थानं त्याचं परिशीलन केलं तर परमार्थ मार्गात आपली कदापि फसगत होऊ शकत नाही. आपल्याला खरं काय आहे आणि खोटं काय आहे हे तात्काळ कळेल. आपल्याला आपली साधना तपासून पाहता येईल. आपल्याला आपल्या साधनेबद्दल प्रोत्साहन मिळेल. आपण बद्ध असू तर मुमुक्षू होऊ, मुमुक्षू असू तर तीव्र मुमुक्षू होऊ, तीव्र मुमुक्षू असू तर उत्तम साधक होऊ. आपल्यामध्ये बदल निश्चित होईल आणि तो बदल अर्थातच परमात्म्याच्या वाटेने नेणारा असेल, यात काही शंका नाही. असं काहीतरी आपल्या हातून घडावं, प्रेमानं भक्तिभावानं साधना नामस्मरण व्हावं, आपल्या पदरात गुरुकृपेचं दान पडावं, अशी प्रार्थना भगवंताजवळ, सद्गुरूंजवळ आणि सर्व संत महात्म्यांच्या चरणी करतो. आपण हा सुद्धा हरिपाठ अगदी भक्तिभावानं ऐकला, याबद्दल आपणा सर्वांना साष्टांग दंडवत घालतो आणि निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.